बघा, यक्स अधिक एक छेदस्थानी वाय अधिक एक छेद झेड, हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हा प्रश्न आहे संयुक्त अपूर्णांक या घटकावर आधारित. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता अशा प्रश्नाची सोडवण खालून वरी अशा पद्धतीने करायची, ती कशी लक्ष द्या. इथं यक्स अधिक एक अंशस्थानी असेच ठेवा, छेदस्थानी असलेल्या वाय अधिक एक झेडचा विचार करा. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही गोष्टी जसं की हा गुणाकार वाय झेड, त्यामध्ये हा एक अंश मिळवा, छेदस्थानी हे झेड जसेच्या तसे. लक्षात घ्या, संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. ह्या काही गोष्टी. आता हे हा संयुक्त अपूर्णांक आहे लेकरांनो, आणि या संयुक्त अपूर्णांकातील छेदातील छेद म्हणजे हे छेद एक सोबत गुणीला घ्या. असे काही गणितीय बारकावे क्लुप्त्या पक्क्या लक्षात ठेवा. म्हणजे यक्स अधिक एक सोबत आता हे झेड गुणीला गेले सर, छेदस्थानी वाय झेड अधिक एक उरले. इथपर्यंत गणित आम्हाला कळालं सर. आता हा परत लेकरांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना या छेदाने या पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये हा अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे. लक्षात घ्या, म्हणजे यक्स सोबत आता हा गुणाकार म्हणजे यक्स वाय झेड अधिक एक, याच्यामध्ये हा अधिक एक गुणीला झेड म्हणजे काय, एक झेड. नुसतं झेड मांडलं तरी तो एक झेडच आहे. हा गुणाकार सांगायला लागलो आपल्याला. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक रूपांतरण करत असताना या छेदाने या पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. हा गणितीय दंडक, त्यानुसार याने याला आपण इथं गुणलं, अधिक हा अंश करायचा, हा गुणाकार म्हणजे झेड, एक झेड म्हणजेच हा पर्टिक्युलर एकटा मांडला तरी चालते. आता छेदस्थानी काय, तर छेदस्थानी छेद जसाच्या तसा.
लेकरांनो, एक्स वाय झेड, आता हे एक्स कंसातील पदाला गुणिला म्हणजे X Y Z X Y X Y Z त्यामध्ये अधिक एक्स गुणिला एक म्हणजेच एक्स अधिक हे झेड छेदस्थानी वाय झेड अधिक एक हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, एक्स वाय झेड अधिक एक्स अधिक झेड भागीला वाय झेड अधिक एक हे या संयुक्त अपूर्णांकाचं उत्तर. ओके, संयुक्त अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.